विश्वेशं विधाय गुरुवन्दनं बालानां सुखबोधाय क्रियते तर्कसंग्रह. चलो क्रमाने चला. कशाचा विचार चालू आहे? बुद्धीचा. बुद्धी किती प्रकारची आहे? दोन. कोणकोणतं? यथार्थ, अयथार्थ. अयथार्थचे चार प्रकार आहेत. कोणकोणते?
प्रत्यक्ष, अनुमिती,
प्रत्यक्ष, अनुमिती.
बुद्धीचे दोन प्रकार आहेत, स्मृती आणि ज्ञानाचे प्रकार घेतले.
बुद्धी म्हणजे ज्ञान. बुद्धिर ज्ञानम, बुद्धिर ज्ञानम असं नाही गेलं.
हा.
म्हणजे बुद्धी ज्ञान हे वेगवेगळे. ते इथं वेदांताचे संस्कार डोक्यात ठेवायचे नाही. हे शास्त्र शिकत असताना याचाच विचार करायचा. चलो, कहाँ तक थे, क्या बोल रहा था मैं?
यथार्थ.
हा, यथार्थ ज्ञानाचे चार प्रकार कोणकोणते?
प्रत्यक्ष, अनुमिती, उपमिती, शाब्दिक.
आणि त्याचे चार करण कोणकोणते?
प्रत्यक्ष, अनुमान, शब्द, उपमान, शब्द.
प्रमाण,
शब्द. आता कोण्या प- प्रमाणाचा विचार झाला?
प्रत्यक्षाचा झाला.
प्रत्यक्षाचा विचार झाला आणि अनुमानाचा चालू आहे. तर अनुमान कशाला म्हणायचं? अनुमितीकरणम अनुमानम. हा, अनुमिती कशाला म्हणायचं? परामर्थजन्य ज्ञानम अनुमिती. परामर्श कशाला म्हणायचं? व्याप्ती विशिष्ट पक्षधर्मता ज्ञानम परामर्श. उदाहरण काय? धूम. काय? वन्नी व्याप्य, वन्नी व्याप्य व्याप्य धूमवान अयम पर्वतः. आणि त्या प- त्या परामर्शापासून काय होत असते? अनुमिती. कोणती अनुमिती होते? उदाहरण?
यत्र यत्र धूमः.
हम्म. पर्वतो वन्यमान या अनुमिती होते. तर अ, त्यानंतर अं, अनुमिती. अनुमितीमध्ये अ, व्याप्ती विशिष्ट पक्षधर्मता ज्ञानम म्हणजे परामर्श. आणि परामर्शामध्ये व्याप्ती शब्द आलता. व्याप्ती काय? व्याप्तीचा विचार सांगत असताना यत्र यत्र धूम तत्र तत्र अग्निः इति साहचर्य नियम. हे काय? साहचर्य नियमाला व्याप्ती म्हणायचं. तर अ, त्याच्यानंतर साहचर्य नियमाला व्याप्ती म्हणायचं. तर काल सांगितलं होतं साहचर्यम. साहचर्य म्हणजे सामानाधिकरण्यम, सोबत राहतात, सोबत राहणा राहणेपणा हा धर्म है ना. त्यालाच काय म्हणायचं? सामानाधिकरण्य, एकाच ठिकाणी राहणेपणा. काय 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 काय?
एकाच ठिकाणी राहणेपणा.
हा, कोणाचा? धुमाचा आणि अग्नीचा.
अग्नीचा.
नियमान नियमान कोण कोणासोबत राहते? धूम अग्नीच्या सोबत मग नियम कोणाच्या ठिकाणी आला?
राहतो. धुमाच्या ठिकाणी.
धूमच कोण झालं?
व्याप्ती.
हा, धुमाच्या ठिकाणी व्याप्ती झाली. कोणाच्या ठिकाणी?
धुमाच्या ठिकाणी.
हा, तर व्याप्ती काय? साहचर्य नियम. हा, तर त्याच्यानंतर साहचर्य इति तद्वत तच्च व्यभिचार. साहचर्य म्हणजे काय? व्यभिचाराभाव. साहचर्य म्हणजे काय?
व्यभिचारा
व्यभिचाराचा भाव. आणि व्यभिचार म्हणजे काय? सा व्यभिचार साध्या भाववद साध्या भावत हम्म वृत्तित्वम.
अवृत्तित्व वृत्तित्व
साध्या भावत वृत्तित्वम. साध्या भाव जिथं आहे तिथं राहतो, त्याला म्हणायचं व्यभिचार.
व्यभिचार.
साध्या भाव, साध्या भाव. हम्म उदाहरण दुसरं आहे तिथं त्याच्याकरता, याच्याकरता दुसरं उदाहरण. साध्या भाव धूमा भाव है ना.
म्हणजे धुमाभाव.
इथं इथं साध्य कोण आहे? धूम. आणि इथं उदाहरण खालचं घ्यायचं कोणतं? धूमवान वन्य है ना. धूमवान वन्य हे उदाहरण घ्यायचं, हे स्वरूप घ्यायचं त्याचं. धूमवान काय? अयोगोलक. अयोगोलक काय? धूमवान आहे. कशामुळं? वन्यमुळं. हे बसतंय का?
नाही.
साध्य कोण? धूम.
साध्य धूम.
धूम धूम किंवा काय महानस घेतलं तरी चालते. महानसम धूमवान वन्य हे काय काय महानसम धूमवान वन्य हे असं करायचं. महानस म्हणजे स्वयंपाकघर. कशा कसं आहे?
धूम.
दूरवाल आहे. कशामुळं?
अग्नीमुळे.
अग्नीमुळं. कारण जिथं जिथं अग्नी असतो तिथे तिथं काय असतो?
धूम असतो.
धूम असतो. असा नियम झाला. काय झाला? असा नियम झाला. आता ह्या नियमाचा काय नसला पाहिजे? व्यभिचार नसला पाहिजे.
व्यभिचार.
ह्या नियमाचा कुठं अभाव नसला पाहिजे. अभाव असला की झाला व्यभिचार. काय झाला?
व्यभिचार.
आता सांगा, जिथं जिथं वन्य आहे तिथे तिथं धूम.
व्यभिचार. धूम्रात योग्य नाही, योग्य नाही.
धूम.
व्यभिचार. व्यभिचार आहे.
उदाहरण आहे, जिथं जिथं वन्य आहे तिथे तिथं धूम आहे.
हा.
वन्य कुठं? स्वयंपाकघरात वन्य आहे, तिथं धूम आहे.
स्वयंपाकघरात वन्य.
परंतु आयोगोलाच्या ठिकाणी वन्य आहे पण धूम,
वन्य आहे पण धूर नाही.
नाही.
व्यभिचार झाला की नाही? हा, व्यभिचार झाला.
महाराज, इथं अविनाभाव संबंध आणि विनाभाव संबंध म्हणता येते का? नाही.
तसं तेच आहे ना, तेच सांगायलो की विनाभाव ना विनाभाव. भाषा दुसरी आहे. विनाभाव म्हणजे सोडून राहणं, अविनाभाव म्हणजे न सोडता राहणं. कोणाचा विनाभाव संबंध आहे, कोणाचा अविनाभाव संबंध आहे?
धूम आणि अग्नीचा.
धुमा अग्नीच्या ठिकाणी धुमा.
हा, धूम हा अग्नीला सोडून राहत नाही.
अविना.
हा, अविना.
अविना. अविना.
धूम अविना राहते. कोणाच्या अविना राहते?
अग्नी.
वन्नीच्या. पण वन्नी विना अग्नी कशा होणार?
विना. विन विना भाव संबंध.
धुमा विना राहू शकते.
धुमा विना.
कुठं राहते? त्या आयोगोलकात.
आयोग.
आयोगोलक घ्या, गॅस घ्या, कुठं बी घ्या, शेगडी घ्या.
गॅस.
हीटर बन गई, याला म्हणायचं व्यभिचार, हा ना. दुसरं व्यभिचाराभाव, जे व्यभिचाराभाव त्याच्यात काय म्हणायचं? साहचर्य. साहचर्याला काय म्हणायचं? व्याप्ती. तर व्याप्तीचं लक्षण करतात साध्याभावद वृत्तित्वम, साध्याभावत अवृत्तित्वम, है ना. साध्याभाव, साध्याभाव, वन्याभाव. इथं इथं उदाहरण दुसरं कोणतं उदाहरण? पर्वतो वन्यमान धूमात, हे उदाहरण.
वन
हम्म? इथं साध्य कोण? वन्नी. साध्य कोण? वन्नी. हा, साध्याभाव वन्याभाव, हा ना. वन्याभाववत कोण?
पर्व
हम्म
धूम धूम
नाही धूम.
हा, वन्याभाववत कोण? तळ.
हा तळ.
वन्याभावत कोण? तळ.
हा भवत.
आणि तिथं अवृत्ती, तिथं अवृत्ती, अवृत्ती कोण? धूम.
धूम
वृत्ती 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 कोण? नौकादी.
नौकादी धूम.
आणि आवृत्ती कोण? धूम. झालं सर्व. काही समस्या याच्यात? असं लक्षात ठेवलं पाहिजे. इतकीच तर बात है. तो मुझे क्या होता है, कभी कभी हिंदी आती है, कभी कभी मराठी आती है, बीच बीच में हिंदी के भी शब्द आते हैं. हिंदी के संस्कार ज्यादा हो गए ना, तो कितने दिनों तक मैंने हिंदी में ही पढ़ाया, लघु सिद्धांत इत्यादि <laughs> सब हिंदी में, रोज सुबह से लेकर शाम तक हिंदी हिंदी हिंदी. तो इसलिए कब हिंदी बोलता हूँ और कब मराठी बोलता हूँ मुझे भी पता नहीं चलता. छोड़ो, तो आप हिंदी बोल रहा हो या मराठी बोल रहा हूँ? हिंदी तो मराठी बोलूंगा, सेमी हिंदी.
सेमी हिंदी आमची आमची अल्पट आहे.
सेमी हिंदी नहीं, मराठी हिंदी मिक्स आमची हिंदी अशी आहे.
देखो भाई, अब पक्ष धर्मता रह गई ना इसमें, व्याप्ती त्याच्यावर या. व्याप्ती विशिष्ट पक्षधर्मता ज्ञान परामर्श. काय काय काय? व्याप्ती विशिष्ट पक्षधर्मता ज्ञानम परामर्श.
परामर्श
परामर्शाच्या लक्षणामध्ये आल्यानंतर त्याच्यातली एक गोष्ट आपण पाहिली, व्याप्ती पाहिली. आता दुसरं काय? व्याप्तीनं विशिष्ट असं कोण? पक्षधर्मता. काय?
पक्षधर्मता.
पक्षधर्मता. आता ही पक्षधर्मता काय भानगड आहे? व्याप्ती कळाली आम्हाला, पण पक्षधर्मता कळेना. तर पक्षधर्मता सांगतात, व्याप्यस्य पर्वतादि वृत्तित्वम पक्षधर्मता. काय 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 म्हणा.
व्याप्यस्य पर्वतादिवृत्त्वं पक्षधर्मता.
व्याप्यस्य, व्याप्य कोण आता? व्याप्य कळायला पाहिजे तुम्हाला, आता लक्ष गोष्ट आली पाहिजे.
व्याप्य धूम.
धूम है ना, ज्याच्या ठिकाणी व्याप्ती राहते त्याला म्हणायचं व्याप्य, है ना. कोणती व्याप्ती? साहचर्य नियम. साहचर्य नियम म्हणजेच काय?
सोबत राहणे.
हा, सोबत राहण्याचा नियमच अर्थातच काय? पर्यवसान म्हणलं की तर काय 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 रूपांतर. पर्यवसान म्हणजे रूपांतर. कोण्या लक्षणात रूपांतर झालं साहचर्य नियमो व्याप्तीचं? साध्याभाववत अवृत्तित्वम, याच्यामध्ये पर्यवसान म्हणजे काय झालं? रूपांतर झालं. कशाचं रूपांतर? साहचर्य नियमो व्याप्ती. हीच गोष्ट दुसऱ्या गोष्ट दुसऱ्या पद्धतीनं कशी सांगितली? अहो हे वाचा की साध्याभाव अवृत्तित्वम,
साध्याभाव
शब्द आला ना की पुढं पर्यवसन्नम म्हणजे पर्यवसन्न म्हणजे काय?
त्याच्यामध्ये
रूपांतर झालं. एकच गोष्ट दुसऱ्या पद्धतीने सांगितली. कोणती गोष्ट?
साहचर्य
हा, साहचर्य नियमो व्याप्ती. ही गोष्ट कशा पद्धतीने सांगितली?
साध्याभाववत अवृत्तित्वं
हा, साध्याभावत अवृत्तित्वम या पद्धतीने सांगितली. याच्या विरोधी कोण? व्यभिचार.
व्यभिचार.
व्यभिचाराचं काय स्वरूप?
साध्याभावत वृत्तित्वं.
हा, साध्याभावद साध्याभावत वृत्तित्व. तर व्याप्य, व्याप्य कोण? ज्याच्या ठिकाणी व्याप्ती राहते. हा, व्याप्यस्य पर्वतादी वृत्तित्व. व्याप्य कोण झाला मग? धूम झाला. त्या धुमाचं पर्वताच्या ठिकाणी राहणेपणा, राहणं, याच्यात नाव काय? पक्षधर्मता. काय म्हणायचं याला?
पक्षधर्मता.
व्याप्यस्य पर्वतादी वृत्तित्वम पक्षधर्मता. बन गई बात. पक्षधर्मता काय मग? व्याप्याचं पर्वताच्या ठिकाणी राहणं, धुमाचं पर्वताच्या ठिकाणी राहणं.
पर्वताच्या ठिकाणी राहणे.
असा मोकळा धूम नाही, मोकळा धूम नाही.
व्याप्य जिथं
हा, व्याप्य असलेला धूम. व्याप्य म्हणण्यामध्ये लय आलं माग त्याच्या. काय काय आलं? यत्र यत्र धूम तत्र तत्र वह्नी, हा नियम आला त्याच्या माग.
तत्र तत्र
काय आला? हा, व्याप्य म्हणण्यामाग लय मोठं रहस्य आहे.
यत्र यत्र धर्म तत्र
कनिष्ठ धोरण
निस्ता धूर राहण्याला काय म्हणायचं नाही? पक्षधर्मता म्हणता येत नाही. मोकळा धूर राहिला म्हणजे पक्षधर्मता झाली का? व्याप्य राहायला पाहिजे. काय राहायला पाहिजे? व्याप्य. व्याप्य म्हणजे कोण? नियमवाला.
नियम नियम
व्याप्य म्हणजे कोण? नियमवाला. कोण्या नियमवाला? व्याप्ती नावाच्या नियमावाला, साहचर्य धर्म नावाच्या नियमावाला.
आचार्य
सा हा साध्याभावत अवृत्तित्वम असा अशा नियमावाला कोण?
नियम
धूम. असा धूम कुठं राहायला पाहिजे?
बरोबर.
पर्वताच्या ठिकाणी राहायला. यालाच म्हणायचं पक्ष धर्मता. हम्म, कळालं ना? कळायलाच पाहिजे. नाही कळाल्या नाही कळाल्या मग पहा. <laughs> कळालं पवन? इमानदारीने सांग, काय कळालं? काय कळालं? पक्ष कळाला का पक्ष धर्मता कळाली का व्याप्ती कळाली का व्याप्य कळालं? काय कळालं? का साध्य साध्य कळालं का हेतू धूम? काय कळालं? धूम कळाला. धूम म्हणजे धुपन.
दुप्पट.
चलो ननु, ननु म्हणजे शंका आली, आता प्रश्न आली. ननु अहो ज्ञाते व्याप्ती, व्याप्ती जाणली, व्याप्ती जाणली, पण पक्षधर्मता ज्ञानमित्यत्र का नाम पक्षधर्मता, है ना? पक्षधर्मता ज्ञान म्हणले ना तुम्ही व्याप, तर तिथं ही नेमकी पक्षधर्मता म्हणजे काय? पक्षधर्मता म्हणजे काय? तर त्याचं इत्यपक्ष इत्या इति अपेक्षमाणं प्रति तत्स्वरूपम निरूपयती. अशी अपेक्षा झाली असता त्याच्या स्वरूपाचं काय करतात? निरूपण. काय करतात?
निरूपण.
हेच निरूपण केलं. व्याप्यस्य पक्षधर्मता वृत्तित्व वृत्तित्वम, हा वृत्तित्वम आहे ना, व्याप्यस्य पर्वतादी वृत्तित्वम पक्षधर्मता.
पर्वतादी
व्याप्याचं पर्वताधिकारी राहणेपणा, त्याचं नाव काय?
पक्षधर्म
पक्षधर्मता. व्याप्य नाम, व्याप्य व्याप्य काय तुम्हाला तर माहितच आहे. व्याप्य म्हणजे व्याप्त्याश्रय, व्याप्तीचा आश्रय, त्याला काय म्हणायचं? व्याप्य. व्याप्तीचा आश्रय कोण आहे मग? धूम आहे. साहचर्य नियमाचा आश्रय कोण आहे?
धूमे
धूम आहे. कुठं राहते साहचर्य नियम? कुठं राहतो?
धुमाच्या ठिकाणी
हा, त्याचं साहचर्य नियमाचं पर्यवसान कशात केलेलं आहे?
साध्य भाव अवृत्तित्व.
साध्या भावत अवृत्तित्वम. हे कुठं राहते?
धुमाच्या ठिकाणी
धुमात. कुठं राहते हे?
धुमाच्या
साध्या भावत अवृत्तित्वम.
आवृत्तीत्व धुमाच्या
सच धुमादी एव. ते कोण आहे मग? व्याप्ती. व्याप्त्याश्रय असणारा व्याप्य कोण आहे? धूमादी. धूम, धूम धरा आधी. मग कोणत्या अनुमानामध्ये कोणते वेगवेगळे असतील? तस्य पर्वतादी वृत्तित्वम पक्षधर्माता इत्यर्थः. त्याचं पर्वताच्या ठिकाणी राहणेपणा यालाच म्हणायचं पक्षधर्मता. काय? पक्षधर्मता. अनुमानम द्विविधम. अनुमान दोन प्रकारचे, स्वार्थम पराम परार्थम च, स्वार्थ आणि परार्थानुमान. बर, तर ह्याच्यात टीकेमध्ये या. अथ कथम अनुमानम अनुमितीकरणम. प्रश्न पडला की अनुमान काय? हा, ज्ञानम अनुमिती पक्षधर्मता परामर्श, है ना. तर आता मूळवर मूळ समजा पहिल्याच ठिकाणी आलो, आता अनुमितीकरणम अनुमानम एवढं सांगितलं. अनुमिती कशाला म्हणायचं, त्याच्यानंतर अनुमिती कशाला म्हणल्यानंतर परामर्शजन्य ज्ञानम अनुमिती, त्याच्यानंतर परामर्श कशाला म्हणायचं, व्याप्ती विशिष्ट धर्मता पक्षधर्मता ज्ञानम परामर्श. परामर्शात दोन गोष्टी आल्या, व्याप्ती आल्या आल्या आणि पक्षधर्मता आली. व्याप्तीला सांगितलं आणि पक्षधर्मतेला सांगितलं आणि पुन्हा मूळ मुद्द्यावर आले की अनुमान काय हो?
आता एवढं सांगून सुद्धा अनुमान सांगावंच लागणार आहे. सांगावं लागलं की नाही? एवढं म्हणजेच अनुमान. आतापर्यंत काय झालं? अनुमानच तर झालंय. तर अनुमान दोन प्रकारचं. कथम अनुमानम इति अनुमितीकरणम अनुमानम कथम. अनुमितीचं करण हे अनुमान कसं कोणतं आहे ते सांगत. कथम वा तस्मात् अनुमितेर जनी इति. कथम कथम वा कथम या शब्दाचा किंवा दुसरा प्रश्न, ह्याच प्रश्नाचं दुसरं स्वरूप है ना. कथम तस्मात् अनुमितेर जनिः इति. अनुम अनुमिते जनिः अनुमिते अनुमिते हे जनिः इति म्हणजे अनुमितीला उत्पन्न करणार कोण असा प्रश्न. कळालं? कथम अनुमिते जनी तस्मात् कथम अनुमिते जनी, तर कोण त्यालाच म्हणायचं अनुमान. किंवा अनुमितीचं करण असणारा जो अनुमान, कथम अनुमानम अनुमितीकरणम, अनुमितीचे जे करण आहे ते कोण आहे अनुमान, तर ते सांगतात जिज्ञासमानम प्रति लाघवात अनुमान विभाग मुखेनैव बुभो बुबोधयिषु अनुमानम विभजते. हम्म असं जिज्ञासामा जिज्ञासमान जिज्ञासा म्हणजे जाणण्याची इच्छा ज्याच्या ज्याला आहे असा अशा प्रती याच्या प्र त्याला प्रती म्हणजे त्याला लाघवात ना थोडक्यात, लाघवात म्हणजे थोडक्यात, अनुमान विभाग मुखे नैव विभाग करून है ना, विभाग करून बोबुधैषुः अनुमानम विभजते. म्हणजे जाणण्याची इच्छा असणाऱ्याला अनुमान काय करतात, विभाग करून सांगतात. कोणाला? जिज्ञासमानम, जिज्ञासा ज्याला जिज्ञासा आहे, ज्याला जाणण्याची इच्छा आहे है ना, किंवा बोबदई बो बुबोधैषुः बुबोधैषु सन प्रत्यय होऊन बुध बुध बोधयती है ना, जाणणे नाही लिटलकार नाही सन प्रत्यय.
हा आणि मीठ मीठ भूक काय झाली पुढे?
हा ते सन प्रत्यय तुम्हाला गेलात नाही ना, द्वित्व होते. हा द्वित्व होऊन ते प्रत्यय सन एक प्रत्यय, सन प्रत्यय लागून धातू त्याला त्याची काय होते असती धातू संज्ञा होती. धातू संज्ञा झाल्यानंतर ते दश दश गणामध्ये चाल दश लकारामध्ये चालतो. त्याच्यानंतर त्याला त प्रत्यय हे बाकीचे प्रत्यय बी होऊ शकतात. धातू झाल्यावर काय सगळंच होणार त्याला, नावासारखंच धातूसारखा बी चालवत आहे दोन्ही बी.
नावासारखा चालला तू नावासारखा.
त प्रत्यय, शत्रू, शान इत्यादी प्रत्यय लागल्यानंतर ते कसं होईल? नावासारखं चालेल. आणि तुम्हाला धातूसारखं पण चालवता येईल. झालं नाही तुमचं, पुढं आहे. लघु इत्यादी शिकल्यानंतर कळते. अनुमानमिती द्विविधम दर्शयती, दोन प्रकारचा अनुमान सांगतात. स्वार्थम परामर परार्थम चेती. झालं. आता त्याच्यामध्ये पहिलं कोण? स्वार्थम स्वानुमिती हेतु, स्वतःला ज्ञान होण्याकरता. अनुमिती म्हणजे काय? ज्ञान. अनुमिती काय? एक ज्ञान आहे. तर हे स्वतःला, स्वार्थ म्हणजे स्वतःला, अनुमितीला कारण असणार कोण? ज्ञान. स्वतःच्या ज्ञानाला कारण असणारे काय ते? तस कसं कसं स्वतःला होतं ज्ञान? अनुमानानं होतं ना, त्याचं स्वरूप सांगतात. तथा हि स्वयमेव भूयो दर्शनेन यत्र यत्र धूम तत्र तत्र अग्निः इति महानसादौ व्याप्तिं गृहीत्वा पर्वतं समीपं गते गतः तद्गते च अग्नौ संदेहान पर्वते धूमः धूमं पश्यन् व्याप्तिं स्मरति. व्याप्तीचं स्मरण करतो. स्मरती म्हणजे व्याप्तीचं स्मरण करतो. कसं कसं करतो ते? स्वयमेव भूयो दर्शनेन, स्वतः पुन्हा पुन्हा जन दर्शन घेतला असा. पुन्हा पुन्हा काय घेतलं? दर्शन घेतलं. कशाचं दर्शन घेतलं?
यत्र
यत्र यत्र धूमः तत्र तत्र अग्निः. हा ह्या नियमाचं पुन्हा पुन्हा काय केलं? दर्शन घेतलं म्हणजे पाहिलं. पुन्हा पुन्हा असा पाहत होतो. जिथं तिथं काय पाहतो? जिथं जिथं धूर आहे तिथे तिथे अग्नी, जिथं जिथं धूर आहे तिथे तिथं अग्नी आहे. स्वयंपाक घरात पाय है ना, कुठं कुठं गाईच्या गोठ्यात पाय, कुठं रस्त्यावर जात असताना लांबून पाहिलं है ना, धूम दिसायलाय, जवळ गेला तर लोक तापत बसलेले.
डोंगरात पाय, पर्वतावर
चत्व चत्वर गोष्ट आणि पर्वत.
तुम्ही जायचं
कृष्णाने कसं सांगितलं तुझ्या बाबाला ते यज्ञाची कथा सांगते बाबा.
आ
कृष्ण म्हणला ती इकडं धुनी घालायला लागला, म्हणजे इकडं काहीतरी स्वयंपाक चालू असतो गोपाळाला जा म्हणा अशी बोलली.
<laughs> चला, तर मग ते काय झालं? महानसादो व्याप्तीम गृहीत्वा, महानसाच्या ठिकाणी त्यानं काय अशी व्याप्तीचं ग्रहण केलं. कोण्या व्याप्तीचं ग्रहण केलं? नियमाचं ग्रहण केलं. कोणत्या नियमाचं ग्रहण केलं? जिथं जिथं धूर आहे तिथे तिथं अग्नी आहे, असा साहचर्य नियम त्याला कळाला. कळालं का? व्याप्तीम गृहीत्वा, व्याप्ती ग्रहण करून पर्वत पर्वत समीप गतः है ना, पर्वताच्या जवळ गेला आणि तद्गते गेल्यावर च अग्नौ संदेहान, तिला त्याला तिथं काय झाला? अग्नीचा संदेह झाला. काय झाला?
अग्नीचा
अर धूम दिसायला लागला. पर्वताच्या जवळ गेला, धूम दिसायला लागला, मग त्याला काय झाला?
ते
संदेह झाला. संदेह.
शंका उत्पन्न झाली. कशाची शंका उत्पन्न झाली? अग्नी.
अग्नीची शंका झाली.
हा. मग पर्वते धूमम पश्यन, मग त्याला काय, त्यानं काय पाहिलं?
पर्वत.
पर्वतावर धूर बी पाहिला आणि धूर पाहून व्याप्ती स्मरती, व्याप्तीचं स्मरण करू लागला. काय स्मरण झालं त्याला व्याप्तीचं? यत्र यत्र धूमस्तत्र तत्र अग्नी इति, अशी व्याप्ती त्याला स्मरण झाली. जिथं जिथं धूम आहे तिथे तिथे अग्नी आहे अशी व्याप्ती स्मरण करून तदनंतरम त्याच्यानंतर त्याला काय झाला? परामर्श. काय झाला?
परामर्श.
परामर्श. काय परामर्श झाला? वन्य व्याप्य धूमवान अयम पर्वतः. हा पर्वत कसा आहे? वन्यच व्याप्य असणारा आहे. वन्य व्याप्य पर्व, वन्य व्याप्य धूम, त्या धुमावाला हा कोण आहे? पर्वत आहे. इति ज्ञानम उत्पद्यते, असं परामर्शाचं ज्ञान त्याला उत्पन्न झालं. अयमेव लिंग परामर्श, यालाच काय म्हणायचं? लिंग परामर्श. परामर्श म्हणा किंवा काय म्हणा, लिंग परामर्श म्हणा. लिंग म्हणजे कोण? धूम. त्या धुमाचा परामर्श झाला. परामर्श म्हणजे ज्ञान, लिंगाचं ज्ञान झालं. कोण्या लिंगाचं ज्ञान झालं? व्याप्ती विशिष्ट लिंगाचं ज्ञान झालं. अं, परामर्श इति उच्यते, त्यालाच परामर्श असं म्हणतात, लिंग परामर्श असं म्हणतात. तस्मात आणि नंतर पर्वतो निवानिती ज्ञानम अनुमिती उपपद्यते, उत्पद्यते, है ना. नंतर काय झालं? पर्वतो निमान असं ज्ञान त्याला उत्पन्न झालं. तद तत् एतत् स्वार्थानुमानम, त्यालाच काय म्हणायचं? ते ते हेच काय आहे? स्वार्थ अनु स्वार्थानुमान आहे. कळालं? कळालं की कळल्यासारखं वाटलं? सोपं आहे की. झाला का टाइम? बावीस मिनिटं. अरे बापरे, पुढचं बी घेऊ आता.
ज्ञानाची अनुमिती झाली मग त्याला अं, स्वार्थानुमान म्हणायचं.
हम्म? हा, आता हे स्वार्थ अनुमान झालं. सगळं मिळून काय झालं हे?
स्वार्थानुमान.
स्वार्थ येतात स्वार्थ अनुमान. अनुमितीचं कारण असणार कोण? स्वार्थ अनुमान. आणि ही अनुमिती कशापासून झाली? परामर्शापासून.
परामर्श.
पण हे स्वार्थ अनुमान आहे. कसं आहे? स्वतःला झालेलं, स्वतःला अनुमानापासून झालेलं अनुमिती, अनुमान है ना. अनुमान वेगळं, अनुमितीचं करण आहे ना अनुमान ज्ञान. हे सगळं मिळून ही सगळी गोष्ट, एवढी जी गोष्ट झाली छान छान गोष्टीमध्ये, <laughs> तर त्याच्यापैकी हे सगळं गोष्ट म्हणजेच काय झालं? एतत् एतत् स्वार्थानुमान.
स्वार्थ.
अशा पद्धतीने होणं याचंच नाव काय?
स्वार्थ.
स्वार्थानुमान. स्वप्रतिपत्ती हेतु हेतु तत्तस्मात् एतत् स्वार्थानुमान. स्वप्रतिपत्ती म्हणजे स्वतःच्या ज्ञानाला कारण असल्यामुळं हे झालं स्वार्थानुमान इत्यर्थ. खाली एकदम शेवटी कोणाच्या पदकृत्याच्या. पहा आता पदकृत्य घ्या थोडक्यात फटकन. अं, स्वस्यार्थ प्रयोजनम यस्मात् अं, तत् स्वार्थ स्वार्था स्वार्थम स्वार्थम इति समास. स्वार्थ शब्दाचा अर्थ सांगतात. स्वार्थ म्हणजे स्वस्य अर्थ, अर्थ म्हणजे प्रयोजन. स्व- स्वतःच जिथं फायदा आहे, ज्यामुळं होतो त्यालाच काय म्हणायचं? तत्स्वार्थम, त्याला म्हणायचं स्वार्थ.
अर्थ म्हणजे काय?
अर्थ म्हणजे प्रयोजन, किमर्थम म्हणजे किम प्रयोजनम, केन प्रयोजनेन असं.
भजनार्थ.
स्वप्रयोजनम स्वप्रयोजनम च स्वस्य अनुमेय अनुमेय प्रतिपत्ती. स्वप्रयोजन काय इथं? स्वप्रयोजन म्हणजेच काय? स्वस्य अनुमेय प्रतिपत्ती. स्वतःला ना स्वस्य अनुमेय प्रतिपत्ती, स्वतःला अनुमिती ज्ञान.
प्रतिपत्ती.
अनुमेय प्रतिपत्ती म्हणजे काय? स्वतःच्या अनुमिती ज्ञानाला कारण, त्यालाच म्हणायचं स्वार्थ अनुमान. समजा स्वार्थ,
हो. दोन्हीची अनुमती का?
हा. एवं स्वार्थम इत्य इत्य अपि इत्य स्वार्थम इति अस्य अपि, असंच ना? काय संधी झाली रे, कसे झालं पा? एवं परार्थम एवं परार्थम इति अस्य, हा अस्य अपि
अशी आपली अशी आपली
म्हणजे अर्थातच काय हे स्वार्थानुमिती आहे. हे काय झाली? स्वार्थानुमिती झाली किंवा स्वार्थानुमान झालं. तर हे स्वार्थानुमान सांगण्याच्या माग काय? परार परार्थानुमान बी एक आहे, है की नाही? एवं म्हणजे अशा प्रकारे परार्थम इत्यस्य अपि परामर्थ अनुमान सुद्धा आहे किंवा परामर्थ परार्थानुमिती सुद्धा असते. अयमिती, अयम कुठं गेलं इथं? याच्यामध्ये अयम दिसायले का मूळ तर्क संग्रहामध्ये? हे अयम लिंग परामर्श गेले की नाही? अयमेव लिंग परामर्श, लिंग लिंग परामर्शाचं सांगतात. व्याप्ती बने व्याप्ती बलेन लीनमार्थम गमयती ती लिंगम. व्याप्तीच्या बळाने है ना, व्याप्तीच्या जोरावर, व्याप्ती बलेन लीनमार्थम, लीनम म्हणजे लपलेला अर्थ, गमयती म्हणजे ज्ञान करून देतं, त्याला म्हणायचं लिंगम.
आपल्याला
काय म्हणायचं त्याला? लिंगम. लीनम अर्थम गमयती ती लिंगम.
लिंगम.
कशाने? व्याप्ती बलेन, व्याप्तीच्या बळाने. जो लीन, लीन अर्थ म्हणजे लपलेला, लपलेला काय? धूम तर प्रत्यक्ष आहे की अग्नी,
अग्नी. अग्नी.
अग्नी आपल्याला आहे, अग्नी
धूम धूम धुमाच्या ठिकाणी व्याप्ती राहती. काय राहते?
व्याप्ती राहते.
व्याप्ती. हे व्याप्तीत त्याच्या त्याच्या ठिकाणचं काय बळ आहे? काय करून देण्याचं? ज्ञान करून देण्याचं.
ज्ञान करून देण्याचं, अग्नीचं ज्ञान करून देण्याचं.
कशाचं ज्ञान करून देण्याचं? अग्नीचं ज्ञान करून देण्याचं धुमामध्ये बळ आहे. ते कोणतं बळ आहे? व्याप्ती बळ.
व्याप्ती बळ.
त्या व्याप्तीच्या बलानं धूम काय करतो? लपलेल्या अर्थाचं ज्ञान करून देतो. लपलेला अर्थ कोण आहे?
अग्नी.
अग्नी. अग्नी काय दिसते का डोळ्यानं? नाही दिसत. काय दिसायला डोळ्यानं? फक्त धूरच दिसायला लागला. म्हणून त्याला काय म्हणायचं? लिंगम. लिंग कशाला म्हणायचं असतंय? लीनम अर्थम गमयती ती लिंगम.
लिंग
तच्च धूमादी, त्याला काय म्हणायचं? धूम वगैरे तेच लिंग आहेत. अ, तस्य परामर्श. तस्य परामर्श म्हणजे त्याचा परामर्श. कोणाचा परामर्श? लिंगाचा परामर्श. परामर्श म्हणजे काय? ज्ञान विशेष. परामर्श काय? दुसरं तिसरं काय नाही, ज्ञान. कशाचं ज्ञान? लिंगाचं ज्ञान, विशेष ज्ञान.
लिंगाचं विशेष.
विशेष ज्ञान म्हणजेच काय? व्याप्ती विशिष्ट ज्ञान. तस्मादिति लिंग परामर्श इत्यर्थ. त्यालाच काय म्हणायचं? तस्मात या शब्दानंच काय अर्थ, काय, काय अर्थ निघाला? इथं गेला मूळ याच्यामध्ये तस्मात. तस्मात पर्वतो वन्यमान आहे की नाही? तर लिंग परामर्शात, लिंग परामर्शामुळंच पर्वत कसा आहे?
वन्यमान.
वन्यमान आहे. हे कळालं, ज्ञान झालं. त्यालाच काय म्हणायचं? स्वार्थानुमान. अशा पद्धतीने स्वार्थानुमानाचा उपसंहार करतात. कशानं? एतत् तत् एतत् इति, तद एतत् या शब्दानं तद एतत् स्वार्थानुमानम शेवटी दिले की नाही, तर त्याचा अर्थ करतात. यस्मात अं, इदम इद तस यस्मात इदम, ते इदमच हे राहिलं वाटतंय, वरचं टिंब गेलं ना निघून. हम्म? हे तुमच्या ह्याच्यात आहे तस्मात इदम, हे हे याच्यात नाही. तस्मात इदम स्वप्रतिपत्ती हेतू है ना. म्हणून हे जे स्वप्रतिपत्ती हेतू आहे ना, स्वप्रतिपत्ती हेतू म्हणजे स्वतःच्या ज्ञानाला कारण. तस्मात एतत् स्वार्थानुमानम, म्हणून हे काय स्वार्थ अनुमान आहे. स्वार्थ अनुमान कशामुळे आहे? तर स्वतःच्या ज्ञानाला कारण असल्यामुळं. कोणत्या ज्ञानाला? अनुमितीच्या, अनुमितीला. ज्ञान म्हणजे काय? कोणती, कोणतं ज्ञान? अनुमिती ज्ञान. अनुमिती ज्ञानाला कारण असल्यामुळं. कोण्या अनुमिती ज्ञानाला? स्वतःच्या अनुमिती ज्ञानाला कारण असल्यामुळं यालाच काय म्हणायचं? स्वार्थ अनुमान.